आपण टाळ्यांच्या गजरामध्ये या उद्घाटन समारंभाला दीप प्रज्वलन होत आहे. आजच्या कार्यक्रमाचे नियोजित उद्घाटक आदरणीय भारतजी गणेशपुरे सर, माननीय प्राध्यापक श्री ज्ञानेश वाकुडकर सर, राज्याच्या माजी मंत्री आदरणीय वसुधाताई देशमुख, संस्थेचे सन्मान्य सचिव आदरणीय प्राध्यापक अभयदादा देशमुख.
पाहून राहिलेलो आहे. म्हणजे त्यांचा सगळा तो काळ, मंत्रीपद आणि हे, आणि त्यावेळेस आमच्या चांदूर बाजारमध्ये एकच लाल दिव्याची गाडी येत होती, ते म्हणजे वसुधाताईंची गाडी येत होती आणि त्या गाडीच्या मागं आम्ही आम्ही धावत होतो. तर अशा या कार्यक्रमाच्या अध्यक्षा आणि आमचे ज्येष्ठ साहित्यिक कवी, म्हणजे ज्याचा खरोखर मान सन्मान असते, आमच्यासारखे नट जे आहेत, आमच्यासारखे कलाकार जे आहेत, ते ज्याच्या साहित्याशिवाय बोलू शकत नाही, का पाणी आमचं हालत नाही, असे आमचे ज्ञानेशजी वाकुडकर साहेब. त्यानंतर या संस्थेचे सचिव आमचे मित्र लहान बंधू अभयदादा देशमुख साहेब. नंतर ह्या दोन तीन दिवसातच, बाकी भले मी नसतो कॉलेजमध्ये, पण हे दोन तीन दिवस असले तर एकशे चार तापात पण मी कॉलेजमध्ये आलेलो आहे. इतका मला हा कार्यक्रम आवडते, जल्लोष.
त्यांनी सांगितले तुम्हाला की या विद्यापीठाचं नाव, विद्यापीठाचं नाव तुम्ही विचार करा, अमरावती विद्यापीठाचं नाव ज्या महापुरुषाच्या नावावरती आहे त्यांच्याकडे एकही वर्गाचं शिक्षण नव्हतं, बरोबर आहे, गाडगे महाराज. तिकडे आमचं तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठ, तुकडोजी महाराज आपल्याला सांगतात, हर देश में तू हर भेष में तू, तेरे नाम अनेक तू एक ही है, तेरी रंगभूमि यह विश्व भरा, हर खेल में मेल में तू ही तू है. हे सगळं सांगतात. पण परिस्थिती अशी आहे की आज मात्र बोलणं, स्पष्ट बोलणं जरा कठीण झालेलं आहे. कलाकारही चूप झाले आहेत, साहित्यिकही चूप झाले आहेत, राजकारणी चूप झालेले आहेत. ते कुठे कुठे दलाली काय, आता जाऊ द्या, काय वार झाले तरी झेलले पाहिजे, वार झाले तरी झेलले पाहिजे, दुःख डोळ्यामध्ये पेलले पाहिजे, वार झाले तरी झेलले पाहिजे, दुःख डोळ्यामध्ये पेलले पाहिजे, हे जगाला नव्हे मी तुला सांगतो, एकदा तू खरे बोलले पाहिजे. आपण म्हणणार मी एकटं काय करणार, एकटं काय करणार करणार हा प्रश्न नाही. हा जर विचार हा जर विचार त्यावेळेस साडेतीनशे चारशे वर्षापूर्वी जिजाऊनं केला असता, त्यावेळेस दुश्मनाचं राज्य होतं, त्यावेळेस असं काही कोर्ट कचेरी न मग ते काय अशा आज काय तर जाऊ द्या, मी बाकी नाव घेणार नाही, आपण सारे समजदार आहात. त्यावेळेस असं काही जज लोयानं अमक्याने धमक्या खून वगैरे करण्याचा विषय नव्हता.
डायरेक्टर होतं ना सगळं ते. पण त्यावेळेस जिजाऊन हा विचार केला असता की माझं पोरग जर शत्रूच्या हातामध्ये सापडलं तर कापून टाकेल आणि म्हणून मी माझ्या पोराला जपून असा विचार केला असता तर आज शिवाजी महाराज आपल्याला मिळाले नसते. हे आपण लक्षात घ्या. आणि त्यामुळे महत्वाची गोष्ट कशी आहे की आपण जगतो, आपण किती शिकतो ह्याहीपेक्षा त्या शिक्षणाचा उपयोग कसा करणार आहोत हे महत्वाचं आहे. मागतो अमृताची, मला फक्त पाणी खरे पाहिजे, एवढंच पाहिजे. संतांनी तेच केलं, कलाकारांनी तेच केलं. जे गुलाम नाही झाले, जे शरण नाही गेले, मरण पत्करलं त्यांनी, पण ते शरण गेले नाही. व्यवस्थेला शरण जायचं नाही. हे तुमच्यामध्ये हा आत्मविश्वास निर्माण करणं, विश्वास निर्माण करणं या हा शिक्षणाचा उपयोग आहे. पण आजचा दिवस जल्लोषाचा आहे. आताच प्रेमाचा विषय निघाला. काल व्हॅलेंटाईन डे होता, एक सप्ताह होता व्हॅलेंटाईन, काय ते प्रेमाचा सप्ताह होता मला वाटतं, प्रेमाचा सप्ताह होता. प्रेमाच्या सप्ताह मी पूर्वी लोकमतमध्ये वगैरे कॉलम चालवायचो, त्यावेळेस मला एक नेहमी प्रश्न यायचा, हे खरं आहे, मी सांगतो घडलेली गोष्ट, की प्रेम म्हणजे काय, प्रेमाची व्याख्या सांगा. मी ते पोस्ट कार्डचा जमाना होता, बाजूला ठेवून द्यायचो, काय यार याचं काय उत्तर द्यायचं आहे. पुन्हा प्रेम म्हणजे काय, प्रेमाची व्याख्या सांगा. मी म्हटलं साला प्रेम हा काय व्याख्या करण्याचा विषय आहे का? प्रेम हा करण्याचा विषय आहे. ज्याला जमलं नाही तो व्याख्या करतो, ज्याचं प्रेम जमलं असेल तो व्याख्या करण्याच्या भानगडीमध्ये मध्ये पडत नाही. आणि म्हणून प्रेमाचं म्हणून मग पण तरी मग असं वाटलं की प्रेम म्हणजे काय, प्रेमाची व्याख्या सांगा, याच्यावर काहीतरी लिहिलं पाहिजे, कारण सारखे प्रश्न यायचे आणि त्यामुळे लिहिलेली कविता आहे बघा ती. आणि ते प्रत्येक वेळेसचं प्रेम, कुठला कुठलाही जमाना असो, कुठलाही काळ असो, व्यक्त करणं, व्यक्त होणं, काय असते, कसं असते. मान हे बघा, तुम्ही मोबाईल वापरा, काय काय कुठलीही साधनं वापरा, भावना ही भावना तशीच असते, व्यक्त होण्याची फक्त भाषा बदलते. एवढं आपल्याला वाटते आजकालचे ताई, आपण असं म्हणतो पोरं वाचत नाही, असं नाही आहे, पोरं वाचतात. वेळा जाळतो एवढी त्याची अपेक्षा, एवढे त्याला हवे, ज्या घरी अंधार आहे त्या घरी उजळो दिवे. हे आपल्या ग्रामीण भागाचं मुळामधलं संचित आहे, मुळामधलं कल्चर आहे. हे संत महापुरुषांनी हेच जपलेलं आहे. आणि त्यामुळे खेड्यापाड्यामध्ये आपण शिकत असताना ही सगळी जाणीव आपण ठेवली पाहिजे. पण प्रेमाचाही विषय नाकारता येणार नाही. प्रेमाच्या बद्दल आपण काही असं काही फार वाईट समजण्याचं कारण नाही. मी तुम्हाला ते प्रेमाची कविता ऐकवत होतो, भिरभिरणारी नजर. प्रेम म्हणजे काय बघा, भिरभिरणारी नजर, थरथरणारे ओठ, भिरभिरणारी नजर, थरथरणारे ओठ, नजरा नजर झाल्यावर माती उकरणारे बोट. बघा, भिरभिरणारी नजर, थरथरणारे ओठ, नजरा नजर झाल्यावर माती उकरणारे बोट, आणि तिच्या गालावरती गुलाबाची साय असते, आणि तिच्या गालावरती गुलाबाची साय असते. याहून वेगळं सांग दोस्ता, प्रेम दुसरं काय असतं? हे कुठल्याही काळामध्ये आणि तिच्या गालावरती गुलाबाची साय असते. याहून वेगळं सांग दोस्ता, प्रेम दुसरं काय असते? हवेमध्ये तरंगल्याचा जेव्हा तिला भास होतो, हवेमध्ये तरंगल्याचा जेव्हा तिला भास होतो, त्याच्या आंबट घामालाही अत्तराचा वास येतो. हवेमध्ये तरंगल्याचा जेव्हा तिला भास होतो, त्याच्या आंबट घामालाही अत्तराचा वास येतो. घाम असो, अत्तर असो, फूल असो, पत्थर असो, ती त्याला भेटण्यासाठी व्याकुळ असते, असहाय असते. याहून वेगळं सांग दोस्ता, प्रेम दुसरं काय असते? आणि ह्या ज्या गोष्टी आहेत व्यक्त होऊ नये असं कुणी म्हणत नाही, व्यक्त झालं पाहिजे. उलट खरं म्हणजे तुम्ही मोकळेपणाने बोललं पाहिजे. आम्ही कधीच विचार करत नाही. आम्ही आता कुणीतरी सांगतो, आम्ही त्याच्यावर विश्वास ठेवतो. शेतकरी एवढे मरतात, किती शेतकरी मरतात, किती आहे कशी म्हणावी देशात लोकशाही, आहे कशी म्हणावी देशात लोकशाही, खुर्चीमध्ये खुन्यांचे बसले छुपे शिपाई. तुम्हाला आश्चर्य वाटेल, एक्केचाळीस टक्के एक्केचाळीस टक्के मंत्री, एक्केचाळीस टक्के मंत्री क्रिमिनल रेकॉर्ड असलेले आहेत, ज्यांच्यावरती बलात्काराचे आरोप आहेत, ज्यांच्यावरती खुनाचे आरोप आहेत, ज्यांच्यावरती काय काय अतिशय गंभीर आरोप आहेत, त्यांचा बलात्कारांचा बलात्कारांची सुटका झाल्यानंतर सत्कार करणारा समाज जर आज आमच्या समोर असेल आणि आम्ही त्यांचं कौतुक करत असू तर मित्रांनो आपण अधपतनाच्या गर्तेमध्ये पडलेलो आहोत. आम्हाला याचा विचार करावा लागेल, आम्हाला विचार करावा लागेल. म्हणजे आणि म्हणून आहे कशी म्हणावी देशात लोकशाही, खुर्चीमध्ये खुन्यांचे बसले छुपे शिपाई, निष्पाप माणसांना हे घालतात गोळ्या आणि सत्कार चोरट्यांचे होतात राजशाही. हे जर हो योगी म्हणणारा माणूस बलात्कारांचा समर्थन करतो. योगी या शब्दाचा अर्थ तरी माहिती आहे? आज तुकडोजी महाराजांच्या नावानं, गाडगे महाराजांच्या नावानं हे विद्यापीठ आहेत आमच्या विदर्भातली. आम्ही अत्यंत भाग्यवान आहोत असं समजा, पण आम्ही या विद्यापीठामधल्या कुठल्या तरी प्राध्यापकांना, कुठल्या तरी कुलगुरूंना कधी विचार केला आणि त्यांच्या नावाचे तुम्ही हे फार भयंकर आहे, फार भयंकर आहे. आणि म्हणून मित्रांनो तुम्हाला त्या दोस्त हो, जगाच्या इतिहासानं आमच्या देशातील तरुणांना फार उदार मानले. दोस्त हो, जगाच्या इतिहासानं आमच्या देशातील तरुणांना फार उदार मानले, कारण आम्ही बिन चेहऱ्याच्या नाण्यालाही कलदार मानले. कारण आम्ही बिन चेहऱ्याच्या नाण्यालाही कलदार मानले. या फितूर लोकांनाही आम्ही दिलदार मानले. त्यांनी मारलेल्या डोळ्यांनाही आम्ही पुष्पहार मानले. आमच्या जाहीर लिलावांनाही आम्ही आमचे सत्कार मानले. या तुरुंगाच्या भिंतींनाही आम्ही घरदार मानले. या तुरुंगाच्या भिंतींनाही आम्ही घरदार मानले. त्या वीर शिवाजीच्या शब्देवर सांगतो दोस्त हो, आज आमचा प्रत्येक देव्हारा हैवानांच्या ताब्यात आहे. त्या त्या वीर शिवाजीच्या क्षमतेवर सांगतो दोस्त हो, आज आमचा प्रत्येक देवारा हैवानांच्या ताब्यात आहे. कारण या साऱ्या नपुसकांना आम्ही आमचे सरदार मानतो आणि याची खंत यामुळे तुम्ही जर पेटून उठणार नसाल, मतलब नाही. किडे मुंगे काय असतातच ना, जगतात ना. जनावरांना मोर्चे काढण्याचा काही प्रश्न, कधी गायांचा मोर्चा पाहिला, कधी बैलांचा मोर्चा पाहिला, कधी गाढवांचा मोर्चा पाहिला, कधी ते एकत्र असे फारसे असं काही नाही. मग आपल्यात त्याच्यामध्ये फरक काय? आपल्यात आणि त्याच्यामध्ये फरक काय? मी तुम्हाला सांगा, आम्ही काय करू शकतो, आम्ही काय करणार, एकटे आहोत वगैरे. त्या मुलींच्या मुलींची संख्या अलीकडे कॉलेजमध्ये पाहिजे आज कमी आहे, आज कमी आहे. तशी त्यांच्या जशा आत्महत्या होत आहेत ना, तशा उद्योगपतींच्याही आत्महत्या झालेल्या आहेत, अनेक झालेल्या आहेत हा तुमच्या माहितीसाठी. आणि I T क्षेत्रातल्या इंजिनियर लोकांनी सुद्धा आत्महत्या करणं सुरू केलेलं आहे, हे तुम्ही लक्षात घ्या. का होते हे समजून घ्या, मी तुम्हाला सविस्तर सांगणार नाही, पण याचा शोध घ्या तुम्ही. आणि मग तुकडोजी महाराज म्हणतात की एक तरी अंगी असू दे कला, नाही तर व्यर्थ जगी जन्माला. तुला एक तरी कला असू द्या, एक कला तुमच्याकडे आली, गाण्याची, वाजवण्याची, ऐकण्याची, भाषणाची, कोणती कला असू द्या, खेळण्याची, काय जे काय असेल ते, ती जर तुमच्या सोबत असली तर फ्रस्ट्रेशन तुम्हाला कधी येणार नाही. मी तुम्हाला सांगतो, फ्रस्ट्रेशन येणार नाही. आणि म्हणून एक नदी आटली म्हणून थांबत नाही भरती. एक क्षेत्र जरी आपलं बंद झालं आपल्यासाठी, एखाद्या ठिकाणी आपल्याला यश नाही मिळालं तरी हरकत नाही. एक नदी आटली म्हणून थांबत नाही भरती, आणि सागर कधी जगत नसतो अनुदानावरती. एक नदी आटली म्हणून थांबत नाही भरती, सागर कधी जगत नसतो अनुदानावरती. समुद्राचं सारच वेगळं नाही, समुद्राचं सारच वेगळं वेगळं आणि खास. एक नदी आटली म्हणून थांबत नाही भरती, सागर कधी जगत नसतो अनुदानावरती. समुद्राचं सारच वेगळं वेगळं आणि खास. पाऊस असो पाऊस नसो, लाटा चोवीस तास. आणि तुमच्यामध्ये चोवीस तास लाटा इतरांना वाटलं पाहिजे, हे सगळं महत्वाचं आहे. आणि म्हणून महत्वाची गोष्ट अशी आहे, मी तुम्हाला एक सांगत होतो की आपण जरा एन्जॉय करा, शिक्षणामध्ये करिअर करा, सगळ्या कलेच्या क्षेत्रात करिअर करा, देशाची आठवण ठेवा. देश गेला तर तुम्ही आम्ही काही नाही. आणि त्यामुळे जा-, जाती धर्माच्या भिंती जरा तोडल्या पाहिजे, ही काळाची गरज आहे, ते समजून घ्या. कुणी धर्माच्या नावावरती झगडे भांडणं करायला लावत असेल तर अशा लोकांच्या नादी शक्यतोवर तुम्ही लागू नका, त्यातच देशाचं भलं आहे, तुमचं माझं भलं आहे, अशी विनंती करतो. आणि पुन्हा एकदा, अ, या महाविद्यालयामध्ये मला भाईंच्यामुळे आणि मॅडमच्यामुळे इथे येण्याचा योग आला, अ, त्यांचे आभार मानतो. अ, आणि तुमचं पुन्हा अभिनंदन आणि शुभेच्छा देऊन मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कॅमेरामन आनंद महात्मे, राजेश गोल्लर, Navrashtra Sandesh, नागपूर. अधिक माहितीसाठी पाहत रहा Navrashtra Sandesh.